रविवारी 15 डिसेंबर रोजी लोकमंगलचा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होणार असून यात 37 जोडपी विवाहबद्ध होणार असल्याची माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनचा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता गोरज मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. फाउंडेशनतर्फे होणारा यंदाचा हा 43वा सामुदायिक विवाह सोहळा आहे. या सोहळ्यात 37 जोडपी विवाहबद्ध होणार आहेत अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहर आणि जिल्ह्यात लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी 125 पेक्षा जास्त माहिती केंद्राची व्यवस्था करण्यात आली होती. यात शहर आणि जिल्ह्यातील 37 जोडप्यांनी नोंदणी केली आहे. सर्व विवाह हिंदू पद्धतीनं होणार असून या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधूवरास विवाहाचे कपडे, हळदीचे कपडे, वऱ्हाडी मंडळींच्या भोजनाची सोय, मानाचा आहेर, स्वतंत्र मेकअप करण्याची व्यवस्था, वधूस मणिमंगळसूत्र आणि जोडवे देण्यात येणार आहेत. ताट, वाटी, ग्लास प्रत्येकी 5 नग, स्टील हंडा, स्टील डबा, तांब्या आदी संसारोपयोगी साहित्य देण्यात येणार असून वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक देखील काढण्यात येणार असल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. समारंभासाठी शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या मैदानावर 250 बाय 200 फूट आकाराचा मुख्य अक्षता मंडप उभारण्यात आला असून जेवणाची व्यवस्था ही देखील 90 बाय 150 फूट आकाराच्या मंडपात करण्यात आली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचंही आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. आतापर्यंत 3089 जोडपी ही विवाहबद्ध झाली असून यामध्ये हिंदू 2382, बौद्ध 676, मुस्लिम 20, जैन 7 तर ख्रिश्चन समाजाचे 7 विवाह या अंतर्गत झाले आहेत. या पत्रकार परिषदेस लोकमंगल फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
की उद्या 15 तारखेला रविवारी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीसुद्धा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं विवाह सोहळ्याचे आयोजन केलं आहे. या विवाह सोहळ्याला 38 37 जोडप्यांचे आपण या ठिकाणी विवाह संपन्न होणार आहेत. लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं हा 43वा विवाह सोहळा असून जवळपास आपण तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, आपण सर्व वधूवरांची, त्यांच्या आप्तस्वकीयांची, पाहुणेरावळ्यांची सगळ्यांची जेवणाची व्यवस्था करतो. किमान 25 ते 30 हजार वऱ्हाडी मंडळींची या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व वधूवरांना रुखवत दिलं जातं, त्यांना नवीन कपडे दिले जातात.
आणि बरंच काय आपल्या सामुदायिक म्हणजे फाउंडेशनच्या वतीनं जे काही व्यवस्था या ठिकाणी होतच असते, ही सर्व व्यवस्था उद्या आपण स्वतः यावं आणि पाहावं आणि जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून समाजापर्यंत हा विवाह सोहळा कसा पोचावा आणि समाजामध्ये एक प्रकारे जो अनावश्यक खर्च असतो किंवा आपण ज्या डोक्यात काय की गरीब अनेक गोरगरीब लोक कर्ज करून विवाह सोहळे करत असतात, तसं न होता की सामुदायिक विवाह सोहळ्याची ही जी चळवळ आहे या चळवळीला बळ मिळावं.